दुपारची वेळ, अ, ऊन तसं चांगलंच वाटतं, प्राण्यांना प्राण्यांना पण बरं वाटत राहतं आहे, कारण अ, थंडी फार आहे बेळगावमध्ये. कोण काम करताना दिसलं काय सर? हे आहे म्हणजे काढत होते तेव्हा ते दिसलं. म्हणजे म्हणून मी कामगार आणि शेतकरी यांचं नाव घेत असतो. आणि साप जागा मिळेल तिथं बसतात आणि म्हणून आपण काळजी पण घेणं पण गरजेचं आहे, बघत थांबणं पण गरजेचं आहे. आणि हा साप इथं आरामात असा काम करताना त्यांना दिसला आणि अजून मला स्पष्ट होत नाही कोणता आहे. धामण साप आहे. एवढी जागा जर मला दिसली तरी सापाला इथून कळलं की हा अ, साप कोणता आहे. अ, तुमचा जो प्रश्न असतो की सापांना ओळखायचं कसं, तुम्ही लगातार सापांना बघत राहिला, व्हिडिओद्वारे असू दे किंवा आमच्या आजूबाजूचे असू देत. अजून ह्याचं मला तोंड कुठं आहे बिलकुल मला माहीत नाही, लक्षात घ्या. पण मी सरळ ते हात घातला कारण ह्या सापाच्या माहितीमुळे, अभ्यासामुळे हे शक्य आहे. शेपटीकडील बाजू तुम्ही बघू शकता, दोन साप आहेत असं तुम्हाला वाटेल, पण हा एकच आहे, लक्षात घ्या. आणि आरामात बसून आहे. खरं तर एक एखाद्या मिनिटात तो पळून पण जाऊ शकला असता, पण सापाच्या सगळं हे स्वभावावरती अवलंबून असतं. आणि हा धामण आहे, साधारण एक दीड वर्षाचा हा साप आहे. कामाच्या ठिकाणी म्हणजे विषारी पण साप असू शकतोय. कामाच्या ठिकाणी हात लागल्यानंतर आम्ही वर विचार करतो, फक्त बघितल्यानंतर आम्ही घाबरतो, पण न बघता पण आपण ते काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून सापांची माहिती असणं पण गरजेचं आहे, लक्षात घ्या. सगळे साप काय करत नाहीत, ह्यांना माहिती असलं असतं हा साप काहीच करत नाही, ह्यांनी ना मारायला गेले असते किंवा आम्हाला बोलले असते, त्याला सोडले तरी चाललं असतं, लक्षात घ्या. साधारण दीड वर्षाचा साप आहे. शेपटीकडे बघू शकता तुम्ही. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर ने मोजके जे विषारी साप आहेत, नाग, मन्नेर, घोणस, फुरशे, आणि त्याचबरोबर आजूबाजूचे बिनविषारी साप, त्यातला एक महत्त्वाचा साप धामण, हे तुम्ही आरामात ओळखू शकाल. असेच साप बघितल्यामुळे तुम्ही ओळखू शकता, नाहीतर सापांना सापामध्ये फार समानता असते, तसं सापांना ओळखणं शक्य नाही आहे. ह्यांचे आभार आणि ह्यांनी बघत थांबले त्याच्यामुळे ह्याला पकडता आला. आणि खालील बाजूला तुम्ही हेही बघू शकता की कसा तो पिवळा वाढतोय, म्हणजे असं सापाची रचना दिसण्यावरून किंवा त्याच्या हावभाव, हा वेगान जाणारा साप आहे, या सगळ्या गोष्टीवरून सापांना हळूहळू ओळखता येतं. धन्यवाद.